नमस्कार, संसदनामामध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आज आपण भारतीय रेल्वेच्या एका खूप महत्त्वाच्या पैलूवर बोलणार आहोत, म्हणजे रेल्वे आपली धोरणं कशी ठरवते आणि यात आपल्यासारख्या सामान्य नागरिकांचा आवाज किती महत्त्वाचा आहे यावर.
हो, अगदी. रेल्वे तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे.
बरोबर. आणि आजच्या आपल्या चर्चेचा आधार आहे लोकसभेतला एक प्रश्न, अतारांकित प्रश्न क्रमांक 2864. हा 6 ऑगस्ट 2025 रोजी विचारला गेला होता. आणि विशेष म्हणजे हा प्रश्न शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांनी विचारला होता. त्यांच्यासोबतच श्री श्रीरंग अप्पा चांदूबारणे आणि श्रीमती भारती पारदी हेही होते.
म्हणजे तीन खासदारांनी मिळून हा प्रश्न उचलला. महत्वाचा असणार नक्कीच.
हो ना. त्यांनी नेमकं काय विचारलंय, तर रेल्वे नवीन धोरणं किंवा मोठे प्रकल्प आणताना सामान्य नागरिक, प्रवासी, स्थानिक लोक यांचा सल्ला घेते का, कसा घेते?
आणि तक्रारींचं काय, त्या कशा सोडवल्या जातात?
अगदी. आणि तिसरा मुद्दा म्हणजे पारदर्शकता. म्हणजे हे जे मोठे प्रकल्प चालतात, निधी वाटप होतं, टेंडर निघतात, यात सगळं किती ओपन आहे, किती पारदर्शक आहे.
बरोबर, खूप महत्वाचे मुद्दे आहेत हे सगळे.
तर सरकारने यावर काय उत्तर दिलंय तेच आज आपण खोलात जाऊन बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
हो, नक्की.
पहिला मुद्दा घेऊया, सार्वजनिक सल्लामसलत. म्हणजे मोठे निर्णय घेताना, प्रकल्प आणताना रेल्वे लोकांचा सल्ला घेते का? काही सिस्टेम आहे का यासाठी?
हो, तर सरकारने उत्तरात हे स्पष्ट केलंय की रेल्वे वापरणाऱ्यांचं मत जाणून घेण्यासाठी आणि प्रशासन व त्यांच्यात संवाद ठेवण्यासाठी एक रचना आहे. त्यासाठी वेगवेगळ्या स्तरांवर रेल्वे वापरकर्ता सल्लागार समित्या म्हणजे रेल्वे युजर्स कन्सल्टेटिव्ह कमिटीज स्थापन केल्या जातात.
अच्छा, समित्या आहेत म्हणताय.
हो.
म्हणजे कोणत्या स्तरावर?
हो, म्हणजे बघा, विभागीय स्तरावर DRUCs आहेत, Divisional Railway Users Consultative Committees. मग झोनल स्तरावर म्हणजे प्रत्येक रेल्वेच्या मुख्यालयात ZRUCs आहेत, Zonal Railway Users Consultative Committees.
Okay, divisional आणि झोनल.
इतकंच नाही, काही विशेष गरजांसाठी पण समित्या आहेत, जसं कोकण रेल्वेसाठी वेगळी KRUCs, कोलकाताच्या मेट्रोसाठी MRUC, आणि जिथे सबर्बन ट्रेनचं जाळं मोठं आहे, म्हणजे मुंबई, कोलकाता, चेन्नई, तिथे सहा झोन्समध्ये SRUCs आहेत, Suburban Railway Users Consultative Committees.
बापरे.
आणि अगदी स्टेशन लेव्हलवर सुद्धा स्टेशन सल्लागार समित्या म्हणजे SCCs असल्याचं उत्तरात म्हटलंय.
वा, म्हणजे अगदी खालपासून वरपर्यंत एक नेटवर्कच आहे समित्यांचं. पण ह्या समित्यांवर नक्की कोण असतं? म्हणजे आपलं म्हणणं पोहोचतं का तिथपर्यंत?
हा महत्वाचा प्रश्न आहे. तर उत्तरानुसार यात वेगवेगळ्या गटांना प्रतिनिधित्व दिलं जातं. म्हणजे नोंदणीकृत प्रवाशी संघटनांचे सदस्य असतात,
प्रवाशांचे प्रतिनिधी.
बरोबर. मग चेंबर्स ऑफ कॉमर्स, स्थानिक व्यापारी संघटना, म्हणजे उद्योग व्यापाराचे प्रतिनिधी. काही ठिकाणी शेती क्षेत्राचे प्रतिनिधी पण असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकप्रतिनिधी, म्हणजे आमदार, MLAs, राज्य सरकारचे प्रतिनिधी, खासदार किंवा केंद्रीय मंत्र्यांनी सुचवलेले लोक.
अच्छा, म्हणजे निवडून आलेले प्रतिनिधी पण आहेत.
हो, आणि काही विशेष तज्ज्ञ किंवा सामाजिक कार्यकर्ते सुद्धा सदस्य म्हणून घेतले जातात. शिवाय संसदीय कामकाज मंत्रालयाच्या शिफारशीनुसार काही खासदारांना थेट समित्यांवर नामनिर्देशित पण केलं जातं.
म्हणजे रचना तर बऱ्यापैकी व्यापक वाटतेय. प्रवासी, उद्योग, लोकप्रतिनिधी सगळे आहेत. पण या समित्या करतात काय नक्की? म्हणजे त्यांचं काम काय?
त्यांचं मुख्य काम आहे प्रवाशांच्या सोयीसुविधांशी संबंधित विषयांवर लक्ष ठेवणं आणि प्रशासनाला सल्ला देणं. जसं की स्टेशनवर किंवा ट्रेनमध्ये सुविधा कशा सुधारायच्या, नवीन स्टेशन सुरू करायचं असेल किंवा एखाद्या गाडीला थांबा हवा असेल तर त्यावर विचार करणं. वेळापत्रकात काही बदल हवे असतील तर त्याबद्दल सूचना देणं, खानपान सेवा, स्वच्छता, सुरक्षा या सगळ्या प्रवासी सेवांवर त्या विचार करतात आणि सुधारणा सुचवतात.
म्हणजे प्रवाशांना रोजच्या प्रवासात ज्या अडचणी येतात त्या मांडण्यासाठी आणि त्यावर उपाय सुचवण्यासाठी ही एक जागा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर. सामान्य लोकांच्या हिताचे किंवा सोयीचे जे विषय आहेत त्यावर प्रशासनाला सल्ला देणं हे त्यांचं मुख्य काम आहे.
समजलं. पण हे सगळं कागदावर तर उत्तम दिसतंय. पण ह्या समित्या किती वेळा भेटतात? त्यांनी दिलेला सल्ला ऐकला जातो का? म्हणजे त्या किती प्रभावी आहेत याबद्दल उत्तरात काही आहे का?
नाही, तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. उत्तरात या समित्या आहेत, त्यांची रचना काय, त्या काय करतायत हे सांगितलंय. पण त्या खरंच किती परिणामकारक आहेत, त्यांच्या बैठका नियमित होतात का, त्यांच्या शिफारशींचं पुढे काय होतं, याचा तपशील मात्र या उत्तरात मिळत नाही.
अच्छा, म्हणजे एक औपचारिक रचना आहे, पण तिचा प्रभाव किती हे स्पष्ट नाही.
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे ज्यावर अधिक माहिती हवी.
बरोबर. आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया, तक्रार निवारण. रेल्वेने रोज लाखो लोक प्रवास करतात. खूप साऱ्या तक्रारी असू शकतात.
हो, नक्कीच.
तर या तक्रारी कशा मांडायच्या आणि त्यांचं निवारण कसं होतं? काय सिस्टीम आहे सध्या? ती किती सोपी आहे?
तक्रार निवारणासाठी रेल्वेने एक इंटिग्रेटेड सिस्टीम बनवली आहे असं सरकारचं म्हणणं आहे. त्याचं नाव आहे RailMadad.
RailMadad. ऐकलं हे नाव?
हो, ही एक प्रकारे सिंगल विंडो सिस्टीम आहे, म्हणजे एकाच ठिकाणी तक्रार नोंदवता येते. आणि चांगली गोष्ट म्हणजे अनेक मार्गांनी तुम्ही तक्रार करू शकता. हेल्पलाईन आहे 139.
139.
त्यांचा वेब पोर्टल आहे, मोबाईल ॲप आहे, अँड्रॉइड, iOS दोन्ही. SMSने पण करता येते.
आणि सोशल मीडिया?
हो, ट्विटर वगैरे वरूनही तुम्ही संपर्क साधू शकता किंवा तक्रार नोंदवू शकता.
बरं. म्हणजे तक्रार नोंदवणं सोपं केलंय म्हणायचं. पण तक्रार नोंदवल्यावर पुढे काय? ती योग्य माणसापर्यंत पोहोचते का आणि त्यावर काही होतं का?
इथे सरकारने एका तांत्रिक गोष्टीचा उल्लेख केलाय, ऑटो फॉरवर्डिंग.
ऑटो फॉरवर्डिंग म्हणजे?
म्हणजे तुम्ही रेल मदतवर तक्रार नोंदवली की ती सिस्टेम आपोआप संबंधित विभाग किंवा अधिकाऱ्याकडे पाठवते. उद्देश हा की तक्रार योग्य ठिकाणी लगेच पोचावी आणि त्यावर लवकर कारवाई सुरू व्हावी. उत्तरात रिअल टाइम रिझॉल्युशनचा प्रयत्न केला जातो असं म्हटलंय, म्हणजे तक्रार लगेच सोडवण्याचा प्रयत्न.
रिअल टाइम रिझॉल्युशन ऐकायला तर चांगलं वाटतंय, पण याचा अर्थ काय? किती वेळात तक्रार सुटते? कारण मूळ प्रश्नात खासदारांनी सरासरी वेळेबद्दल विचारलं होतं.
नाही, बरोबर. उत्तरात रिअल टाइम रिझॉल्युशनचा प्रयत्न होतो असं म्हटलंय, पण सरासरी किती वेळ लागतो याचा कोणताही आकडा दिलेला नाहीये.
म्हणजे नक्की किती दिवसात किंवा तासात तक्रार निवारण होतं हे सांगितलेलं नाहीये.
नाही. त्यामुळे प्रणाली जरी तक्रार पुढे पाठवत असली तरी ती प्रत्यक्ष सोडवायला किती वेळ लागतो याबद्दल स्पष्टता नाहीये. ही माहिती असती तर बरं झालं असतं.
बरोबर. म्हणजे सिस्टम आहे, टेक्नॉलॉजी आहे, पण वेळेची गॅरंटी नाही. ठीक आहे. आता शेवटचा मुद्दा, पारदर्शकता.
हो.
रेल्वेचे मोठे प्रकल्प असतात, हजारो कोटींचा खर्च असतो, टेंडर निघतात. तर या सगळ्या प्रक्रियेत म्हणजे निधी कसा वाटला जातो, टेंडर कसं दिलं जातं, प्रकल्पाची प्रगती कशी आहे, यात किती पारदर्शकता आहे, याबद्दल काय म्हटलंय उत्तरात?
उत्तरात असं म्हटलंय की प्रकल्प मंजूर करणं आणि ते पूर्ण करणं ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, म्हणजे कामं नेहमी चालूच असतात. आणि कोणतं काम आधी करायचं हे ठरवताना काही गोष्टी बघितल्या जातात, जसं की लोकांची मागणी काय आहे, त्या कामामुळे रेल्वेची सुरक्षा वाढेल का, स्पीड वाढेल का, प्रवाशांना फायदा होईल का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून कामांना प्रायोरिटी दिली जाते.
म्हणजे फक्त तांत्रिक नाही तर लोकांचा फायदा पण बघितला जातो असं म्हणणं आहे.
हो, असं उत्तरात म्हटलं आहे. आता राहिला प्रश्न पारदर्शकतेचा, विशेषतः टेंडर प्रक्रियेत. यासाठी काही ठोस पावलं उचलल्याचं म्हटलंय, जी मुख्यत्वे टेक्नॉलॉजीवर आधारित आहेत.
काय आहेत ती पावलं?
पहिलं म्हणजे ई प्रोक्युरमेंट आणि ई ऑक्शन, म्हणजे बहुतेक खरेदी आणि कंत्राटं आता ऑनलाईन पद्धतीने दिली जातात.
अच्छा, सगळं ऑनलाईन.
हो, त्यामुळे काय होतं की मानवी हस्तक्षेप कमी होतो, प्रक्रिया फास्ट होते आणि गैरप्रकाराला वाव कमी राहतो, असा दावा आहे.
ओके, आणि दुसरं?
दुसरा म्हणजे टेंडर आणि कंत्राटांशी संबंधित सगळी महत्त्वाची माहिती पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध करणं.
पब्लिक डोमेन म्हणजे नक्की कुठे? सामान्य माणसाला ती कशी बघता येते?
पब्लिक डोमेन म्हणजे सर्वसामान्यांसाठी सहज उपलब्ध असलेल्या ठिकाणी.
म्हणजे रेल्वेच्या वेबसाईट्सवर किंवा IREPS नावाचं त्यांचं जे ई-प्रोक्युरमेंट पोर्टल आहे, तिथे ही माहिती टाकली जाते. त्यामुळे कुणीही ती ऑनलाईन बघू शकतो, डाउनलोड करू शकतो. त्यामुळे सगळं ओपन राहतं.
अच्छा, म्हणजे माहिती लपवली जात नाही. तिसरं काय आहे?
तिसरा म्हणजे जिथे शक्य आहे तिथे टेंडरच्या कागदपत्रांचं स्टँडर्डायझेशन करणं. म्हणजे कामाप्रमाणे अटी, नियम शक्यतो सारखे ठेवणं. आणि हे स्टँडर्ड डॉक्युमेंट्स पण पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध करणं. याने प्रक्रिया सोपी होते आणि सगळ्यांना समान संधी मिळते अशी अपेक्षा आहे.
म्हणजे डिजिटल सिस्टम, माहितीचा खुलापणा आणि प्रक्रियेत सुसूत्रता यावर भर आहे. पण हे सगळं झालंय की अजून चालू आहे?
उत्तरात शेवटी असं म्हटलंय की ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे पारदर्शकता वाढवण्यासाठी रेल्वे सतत प्रयत्न करत राहील.
अच्छा, म्हणजे अजूनही सुधारणेला वाव आहे आणि काम सुरू आहे.
हो, अगदी तसंच.
ठीक आहे, तर आजच्या चर्चेतून आपल्याला सरकारच्या म्हणण्यानुसार काही महत्वाचे मुद्दे कळले. एकदा परत बघूया.
हो.
पहिलं म्हणजे लोकांचा सल्ला घेण्यासाठी वेगवेगळ्या स्तरांवर सल्लागार समिती आहेत. त्यात प्रवासी, उद्योग, लोकप्रतिनिधी सगळ्यांचा समावेश आहे. पण त्या किती प्रभावी आहेत हे स्पष्ट नाही.
बरोबर.
दुसरं, तक्रारींसाठी रेल मदत नावाची एक केंद्रीकृत प्रणाली आहे. अनेक मार्गांनी तक्रार करता येते, ती ऑटो फॉरवर्ड होते, पण तक्रार निवारणाला किती वेळ लागतो हे मात्र उत्तरात नाही. आणि तिसरं, पारदर्शकतेसाठी ई-प्रोक्युअरमेंट, माहिती पब्लिक डोमेनमध्ये देणं आणि स्टँडर्डायझेशन यावर भर आहे आणि ही प्रक्रिया सतत चालू राहणार आहे.
हो, तुम्ही अगदी बरोबर सारांश सांगितला. हे सगळं सरकारच्या म्हणण्यानुसार आहे, पण मला इथे एक मुद्दा महत्वाचा वाटतो जो या उत्तराच्या पलीकडचा आहे.
कोणता मुद्दा?
म्हणजे बघा, सरकारने या ज्या सगळ्या यंत्रणा सांगितल्या, समित्या, रेल मदत, पारदर्शकतेचे उपाय, या कागदावर नक्कीच आहेत, यात शंका नाही. पण खरा प्रश्न आहे त्यांच्या प्रत्यक्ष परिणामकारकतेचा. म्हणजे त्या खऱ्या अर्थाने किती प्रभावी आहेत, सामान्य प्रवाशांचा अनुभव काय आहे?
हां, बरोबर. ग्राउंड रियालिटी काय आहे?
अगदी. त्या सल्लागार समित्या खरंच नियमित भरतात का? त्यात मोकळेपणाने चर्चा होते का? त्यांच्या शिफारशींचा काय होतं? त्या फक्त नावापुरत्या आहेत का? रेलमदतवर तक्रार केल्यावर खरंच समाधान मिळतं का? वेळेत मिळतं का? ई-प्रोक्युरमेंटमुळे खरंच सगळं 100% पारदर्शक झालंय का?
म्हणजे कागदावरची रचना आणि प्रत्यक्ष अनुभव यात फरक असू शकतो.
नक्कीच. आणि म्हणून या सरकारी उत्तराच्या पलीकडे जाऊन या यंत्रणा जमिनीवर कशा चालतात, त्या किती प्रभावी आहेत याचं सतत मूल्यमापन व्हायला हवं, त्यावर लक्ष ठेवायला हवं. कारण शेवटी सामान्य माणसाला काय अनुभव येतो, सेवेचा दर्जा काय मिळतो, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. कोणतीही सिस्टम कितीही चांगली डिझाईन केली असली तरी तिची खरी कसोटी लोकांच्या अनुभवातच असते. हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आजच्या या चर्चेत तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि श्रोत्यांचेही आभार. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत. नमस्कार.